उपमुख्यमंत्री eknath shinde बोलतायत, आपण थेट पाहूया.
कारण हा शंभर वर्षाचा कार्यकाळ फार मोठा आहे आणि त्यावेळच्या लोकसंख्येप्रमाणे हे हॉस्पिटल उभं राहिलं. वीस लाख लोकसंख्या त्यावेळेस असेल, आता दोन कोटीच्या वरती आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने एक जसं आपण ही मुंबईची लाईफलाईन रेल्वेला म्हणतो, तशी ही देखील मुंबईची जीवनदायी आहे. इथं येणारा प्रत्येक माणूस एका विश्वासाने येतो, आपले प्राण वाचतील, आपल्यावर उपचार होतील अशा अतिशय आशेने येतो. आणि इथले डॉक्टर्स आणि इथला सगळा स्टाफ आलेल्या रुग्णांवर आपल्या कुटुंबातलाच एक व्यक्ती आहे अशा भावनेने उपचार करतो आणि तो रुग्ण बरा होऊन परत जातो. खरं म्हणजे हीच उपलब्धी आहे आणि म्हणून हे डॉक्टर आणि सगळा स्टाफ जो आहे तो अतिशय सेवाधारी आहे. आणि त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये रुग्णांची संख्या पाहता मी मागे एकदा एक सरप्राईज व्हिजिट दिली होती, त्यावेळी सहा वॉर्ड बंद होते रिपेअरिंग. त्या वॉर्डमध्ये देखील मी आता एका वॉर्डमध्ये पाहणी करून अतिशय उत्तम तो वॉर्ड तयार झाला आहे. असे सहा वॉर्ड पूर्णपणे सगळ्या सोयी सुविधांयुक्त तयार झाले. त्यामुळे पेशंटची संख्या आता आणखी यांना जास्त पेशंट स्वीकारता येतील. परंतु यामुळे हा जो काही ताण आहे, या हॉस्पिटलवरचा लोड आहे, तो कमी करण्यासाठी आणखी एका इमारतीची आवश्यकता आहे. त्यामुळे आयुष्मान शताब्दी टॉवर या ठिकाणी उभा करण्याच्या मी सूचना आयुक्तांना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्याचं काम सुरू होऊन जाईल आणि जवळपास हजार एक पेशंटना त्याचा लाभ मिळेल. आणि त्याचबरोबर नातेवाईकांची जी काही गैरसोय होते आहे त्या नातेवाईकांसाठी देखील थांबण्याची एक जागा निर्माण करण्याचा देखील या ठिकाणी सूचना केली आहे, ती देखील त्याचंही काम सुरू होईल. आणि मी जे रुग्ण ज्यांना औषध घेणं देखील परवडत नाही अशा रुग्णांसाठी देखील मोफत औषधं देण्याच्या सूचना मी दिल्या आहेत. झिरो प्रिस्क्रिप्शन ती देखील जवळपास अनेक रुग्णांना त्याचा लाभ मिळतो, परंतु शंभर टक्के रुग्णांना या ठिकाणी त्याचा लाभ झाला पाहिजे अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत. त्याची अंमलबजावणी होईल. आणि एक kem hospital जे आहे हे खऱ्या अर्थाने एक जो विश्वासाने संपूर्ण राज्यभरातले देशभरातले लोक या हॉस्पिटलमध्ये येतात त्यांचा विश्वास अधिक वाढेल, द्विगुणित होईल अशा प्रकारची सेवा या ठिकाणी kem hospital च्या माध्यमातून मिळेल. आणि जे मेडिकल कॉलेज आहे या मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून देखील अनेक डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर विविध क्षेत्रात आज काम करतायत. रुग्ण.